श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळी माहिती आणलेली आहे. तुम्ही ही माहिती कुठे बघितली नसेल, ऐकली नसेल, कुठेही तुम्हाला कुठल्या व्हिडिओत ही माहिती मिळाली नसेल, पण ही माहिती खूप आपल्या कामाची आहे आणि खूप पुण्य देणारी आहे. आता तुम्ही म्हणाल की सगळेच ताई तुम्ही सगळ्याच याच्यात सांगता खूप पुण्य देणारी सेवा आहे ही, खूप पुण्य देणारी, परंतु मीच अशी व्हिडिओ निवडते, अशी हे सेवा निवडते की जी आपल्याला जास्त पुण्य देणारी, कमी वेळेत जास्त पुण्य मिळणारी सेवा कशी असेल हे मी निवडते. म्हणजे आता काय मी स्वतःने सेवा बनवत, त्या सेवा बनवलेल्या असतात त्यातूनच आपण ते लिस्ट काढतो आणि त्याच्यातून सांगते. म्हणजे असं नाहीये की मी असंच मनाने ठोकते ना असंच आपल्याला सांगते, असं नाही, तर आहे ते आहे खरं, पण अतिशय महत्वाचे आणि खूपच पुण्यकारक ही सेवा. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशती पाठाची माहिती घेऊन आले. म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ आपण करायची आणि त्याची सेवा आपल्या केंद्रात अब्जचंडी सेवा आहे, म्हणजे अब्जचंडीचा सेवा होणार, अब्जचंडी पाठ होणार आहे. तर हे ह्या अब्जचंडी पाठाच्या मध्ये सेवेमध्ये आपल्या पाठाची संख्या नोंदवायची. आता ते कशी नोंदवायची, काय नोंदवायची हे तुम्हाला सविस्तर माहिती घेऊन आलेले आहे. तर बघा काय करायचं, आता मला माहिती की खूप महिला असेल, पुरुष असेल, खूप जण असेल, खूप सेवेकरी असेल, तर ते स्वामी सेवा करतात, स्वामी सेवा करतात, दुर्गा सप्तशती पाठ करतात, मल्हारी सप्तशती पाठ करतात, खूप जण करतात, घरी खूप करतो आपण सेवा, खूप करतो. आता जे केंद्रात येतात ते केंद्रात तर जे असतात तर त्यांच्या बरोबर त्यांचे होत राहतात. आमचं म्हणजे कसं असतं बघा, सामुदायिक पाठ असतात, वर्षाचे आपले चार नवरात्र असतात, चार नवरात्र असतात म्हणजे आपली जी आत्ता आलेली आहे, आता बघा एक किती तारखेला आहे, बावीस तारखेला आपले घट बसतायत, तर ती आहे शारदीय नवरात्र. आपले चार नवरात्र असतात वर्षातले, मग ती शारदीय नवरात्र असतील, दुसरी शाकंभरी असते, आषाढ नवरात्र आणि चैत्र नवरात्र, अशी चार नवरात्र असतात. आणि ह्या चारही नवरात्रामध्ये आपण दुर्गा सप्तशती पाठ करत असतो. आता दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही कधी करता, म्हणजे कसे करता, किती करता माहित नाही, परंतु आम्ही जे केंद्रामध्ये ना चारही नवरात्रामध्ये पंधरा दिवस पाठ ठेवतो, म्हणजे पौर्णिमेपर्यंत, प्रतिपदेपासून तर पौर्णिमेपर्यंत आपले चौदा चौदा ते पंधरा दिवस पाठ असतात. आता तुम्हाला सांगते, आपल्याला बघा बरेच वेळ महिला काय करतात नवरात्रामध्ये आपल्याला चौदा पाठ करायचे, नऊ दिवसात चौदा पाठ करायचे, मग त्यांची इतकी धावपळ होती ना. आता नवरात्रात उपवास असता, देवीच्या दर्शनाला पण जातो, खरं तर देवीच्या दर्शनाला आपण जायला हेच सांगता की तेव्हा देवी झोपलेली असते, आपण आपल्या घरी जास्तीत जास्त सेवा करावा, परंतु आपल्याला सगळ्यांना ती अशी पहिल्यापासून सवय लागली, त्यामुळे आपल्याला त्याच्याशिवाय होत नाही. परंतु ठीक आहे, आपल्याला देवीच्या दर्शनाला जायचं असतं, त्यानंतर आपल्याला घटाची पूजा असते, घटाची आरती असतात, त्या दिवशी उपवास असल्यामुळे आपल्याला बाकीचं पण असतं, म्हणजे आपल्याला स्वयंपाक पण जास्त असतो, आपल्या घरातल्यांचा असतो, आपला वेगळा असतो, म्हणजे ते भरपूर असतं. आणि त्याच्यात आपल्याला ते नऊ दिव नऊ दिवसात चौदा पाठ करायचे असतात, म्हणजे मग आपल्याला अजूनच धावपळ होते. तर आपल्याला सकाळी संध्याकाळी किंवा एका बैठकीत अशा आपल्याला खूप असतात. त्यामुळे निवांत शांततेत नऊ दिवसात चौदा करण्यापेक्षा आपण पंधरा दिवसात चौदा करा, म्हणजे प्रति पहिल्या माळेपासून तर पौर्णिमेपर्यंत, म्हणजे तुमची शांततेत पाठ पण होईल. आणि अगदी शांततेत झालं ना, आपली धावपळ झाली नाही ना, तर आपण कसे व्यवस्थित पाठाकडे पूर्ण लक्ष लागतं आपलं. नाही तर आपली खूप अशी चिडचिड होते. मग आता आपल्याला कमी वेळात जास्त कामं करायचे, मग आपली चिडचिड होते. मग आपली जेव्हा चिडचिड होते आपण तेव्हा आपल्या घरातल्यांवरती चिडचिड करतो, त्यांना रागवतो, ओरडतो, म्हणजे त्यांचे मन दुखवतो. मग काय होतं, त्यांचे मन दुखले का आपल्या केल्याचे सेवेचे केल्याचं आपल्याला पुण्य मिळत नाही आणि मग आपला काहीच उपयोग होत नाही सेवा करून. मग काय होतं, मग आपण करून हे नाही होत. मग त्याचमुळे म्हणून मी सांगते की दिवसातून वाटल्यास तुम्ही कमी करा, खूप सेवा करण्यापेक्षा कमी करा, पण अगदी मनापासून करा, पूर्ण मन आणि श्रद्धा आणि विश्वासाने करा. पूर्ण त्याच्यात करायला बसलं ना सगळं त्याच्यामध्येच आपलं मन असायला पाहिजे, इकडे तिकडे भरकटत नाही बसायला पाहिजे. जेव्हा आपल्याला बघा थोडंसं असतं ना तर आपण मन लावून करतो, पण जेव्हा जास्त लोड असतो ना मग आपलं अर्ध लक्ष कामात, मुलगा शाळेत गेलेला आहे, मुलगीला ऑफिसला जायचं, मुलाला ऑफिसला जायचं, पतीला ऑफिसला जायचं, अमकं करायचं तमकं करायचं, आपल्या कामाचा पण लोड असतो आणि हे पण असतं, मग याचा लोड असतो, मग आपल्याला त्या सेवेत लक्ष लागत नाही. तर म्हणून मग सांगते आपल्याला जर करायचे असले आपण चौदा दिवसात हे पंधरा दिवसात चौदा पाठ करा. आता ते झालं करायचं, तर आता ते तुम्ही तर करणार, आता तुमच्या याच्यावर आहे ते करणार. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही जास्तही करू शकतात किंवा नऊ दिवसातही करू शकतात, नसेल वेळ तर तुम्ही असे पण करू शकता. म्हणजे ऑप्शन आहे की बऱ्याच जणांची अशी मान्यता आहे की नऊ दिवसातच चौदा करायचे पाठ, तर तसं नाही, आपल्याला असं पण करू शकता. आता दुसरी गोष्ट, हे पाठाची सेवा आहे ना आपल्याला आपल्या जवळपासच्या केंद्रात नोंदवायची आहे. तुम्ही स्वामी चरित्र पाठ करा, म्हणजे आता हे नवरात्र आहेत आपण दुर्गा सप्तशतीच करणार आहे, पण इतर वेळेला स्वामी चरित्र करा किंवा केले असेल तुम्ही स्वामी चरित्र घरी तर ती सुद्धा आपण पाठाची किती पाठ केले हे केंद्रात नोंदवायचं आहे. त्यानंतर नसेल तुमच्या जवळपास केंद्र तर तुम्ही मला माझ्याकडे पण नोंदवू शकतात, माझ्याकडे नोंदवू शकतात किंवा पूजा आहे, बरेच जण पूजाचा व्हिडिओ बघतात तर पूजाला पण कमेंटमध्ये टाकू शकतात, ताई माझे इतके पाठ झाले, तिला पण मी सांगून देईल माझ्याकडे नोंदवून दे. समजा तुम्हाला माझ्याकडे नसेल नोंदवायचे तर पूजाला पण सांगू शकतात, तिला मी सांगून देईल की मला पाठवून देते पाठाची संख्या. आता ही जी पाठाची संख्या आहे, आता त्याच्या पुढचा आहे का, पुढचा व्हिडिओ खूप, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टेड आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, लक्ष देऊन बघा.
आता काय झालं, आपले दोन हजार सात मध्ये दोन हजार सात मध्ये वणीला दुर्गा सप्तशती पाठ झाल्या होत्या. त्यावेळेस एका दिवशी दोन लाख संख्या होती पाठाला, म्हणून प्रत्येकाचे दोन लाख पाठ झालेले होते. बघा, दोन लाख पाठ एका दिवशी दीड तासात पाठ, दीड तास पण नाही, एक सव्वा तासात दोन लाख पाठाची संख्या प्रत्येकाच्या नावावर पुण्य जमा झालं. तर असंच आता आपल्याला एक अब्ज पाठाचं पुण्य मिळणार आहे. प्रत्येकाला एक अब्ज पाठाचं पुण्य मिळणार आहे. आता एक अब्ज पाठ म्हणजे काय तुम्ही विचार करा, ते पण प्रत्येक समजा तिन्ही पण केलं तरी तसे. मग आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यासाठी काय करायचं आहे. आता अब्ज एक अब्ज पाठ म्हणजे शंभर कोटी पाठ समजा आपल्याला, म्हणजे आपल्या माऊलींनी तिथे वणीला जेव्हा दोन हजार सात ला मेळावा घेतला होता वणीला, तिथं एक दुर्गा सप्तशती पाठ केले होते. त्यावेळेस त्यांनी तिथे संकल्प केला होता की आपल्या केंद्राच्या वतीने, म्हणजे आपल्याला सर्वांनाच करायचं पण केंद्राच्या वतीने शंभर कोटी दुर्गा सप्तशती पाठ करायचे, शंभर कोटी स्वामी चरित्र पाठ करायचे, त्यानंतर शंभर कोटी मल्हारी सप्तशती पाठ करायचे आहे आणि शंभर कोटी माळी स्वामी श्री स्वामी समर्थ मंत्र, शंभर कोटी नवार्णव माळ मंत्र, त्यानंतर शंभर कोटी गायत्री मंत्र, शंभर कोटी मल्हारी सॉरी महामृत्युंजय मंत्र, असं सगळा सेवेचा संकल्प होता. तो आपल्या देशासाठी होता, देशाच्या कल्याणासाठी होता, देशाच्या हितासाठी संकल्प होता, केलेला होता संकल्प त्यांनी. तर जर आपण ते त्या सेवेमध्ये आपण जर सहभागी झालो, तुम्ही तुमची जे सेवा तुम्ही तुमच्या केंद्रामध्ये तुमचे काय केलेले असेल तुम्ही ते लिहून घ्यायचं. आपले इतके इतके पाठ झाले, इतके इतके माळी झाल्या, आणि ती संख्या आपण केंद्रामध्ये नोंदवायची. समजा आपल्या जवळपासचे केंद्र नसेल तर आपण हे तर आपण जे काही घरी सेवा करू किंवा केंद्रात जेव्हा आपण जेव्हा केंद्रात जातो ना सेवेला, तर केंद्रात तर ती नोंद होत असते. माळीची संख्या नोंदवल्या जाते तिकडे, त्यानंतर पाठाची संख्या नोंदवली जाते, सगळ्या पाठांची संख्या नोंदवली जाते, माळींची पण संख्या नोंदवली जाते. परंतु जे आपण घरी करतो आहे त्यांना पण त्याच्यामध्ये सहभागी व्हायला चान्स आहे, त्यांना पण त्या सेवेचं पुण्य मिळायला चान्स आहे. तर त्यांनी काय करायचं, मग त्यांनी एका आपण समजा उदाहरणार्थ मी आता एकशे आठ पाठ केले, दुर्गा सप्तशती एकशे आठ पाठ केले आहे, तर ते पाठ लिहून घ्यायचे वहीवर. स्वामी चरित्र जितके केले असेल ते लिहायचे, मल्हारी सप्तशती जितके केले असेल ते लिहायचे. आपल्या घरातल्या सगळ्यांचे सगळ्यांनी प्रत्येकाने केलं असेल तर प्रत्येकाचे लिहून घ्यायचं, किती माळी जप केला फक्त आपला. बघा आता त्यातलं काय काय नोंदवायचं नाही. आपला रोजचा दैनंदिन अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप असतो आपला, त्याच्या व्यतिरिक्त अकरा माळीच्या व्यतिरिक्त तुम्ही जर काही जप केला तर तो नोंदवा. त्यानंतर आपला रोजचे ते तीन अध्याय स्वामी चरित्राचे असतात, तो आपल्या सेवा असते ते नाही नोंदवायचे. त्यानंतर आपले जी काही आपण संकल्पयुक्त सेवा करतो, उदाहरणार्थ माझ्या मुलाच्या जॉबसाठी मी एकावन्न स्वामी चरित्र पाठ करेल, तर ते आपल्या मुलाच्या संकल्प जॉबसाठी केले, संकल्पित केले, ते नाही नोंदवायचे. जे तुम्ही एक्स्ट्रा केलेलं आहे, संकल्पाच्या व्यतिरिक्त केलेले, फक्त तुम्ही सेवा म्हणून केलेले आहे, अशा पाठाची संख्या तुम्ही नोंदवू शकतात. परंतु जे तुमच्या याच्यासाठी केलेलं आहे ना, कामासाठी, स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या वैयक्तिक याच्यासाठी, ते नाही नोंदवायचे. पण इतर एक्स्ट्रा केलेले ते नोंदवा तुम्ही. ते जेव्हा तुम्ही केंद्रात नोंदवाल ना, तर जेव्हा ते अब्जचंडीचा संकल्प पूर्ण करतील ना, म्हणजे आता अब्जचंडी होईल एक अब्जपाठ, आता साधारण एक्क्याण्णव कोटी एक्क्याण्णव कोटी स्वामी चरित्र पाठ झालेले आहे, एक्क्याण्णव कोटी दुर्गा सप्तशती झालेले आहे, एक्क्याण्णव कोटी मल्हारी सप्तशती झालेले आहे. हे तिन्ही पाठ एक्क्याण्णव एक्क्याण्णव कोटी झालेले आहेत. आता राहिले नऊ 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 कोटी, बरोबर. आता नऊ नऊ कोटीच पाठ राहिलेले. आता तुम्हाला अगोदर याच्या अगोदर ही सेवा माहिती नव्हती, परंतु आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनाही माहीत झालेले आहे त्यांनी आता ही सेवा नोंदवायची आहे. अगोदर केलं असेल तर नोंदवा, नसेल अगोदर केलं तर आपण आता नवरात्रामध्ये जे काही पाठ करणार आहे दुर्गा सप्तशतीचे, नवरात्रात किती होता, पौर्णिमेपर्यंत किती होता, पौर्णिमेच्या नंतर नोंदवा. सगळ्यांनी पौर्णिमेच्या नंतर पौर्णिमेपर्यंत जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला पाठ करता येईल ना तेवढे करा. आणि त्याची संख्या मग तुम्ही पौर्णिमेच्या नंतर आहे ना मला व्हॉट्सअपवर पाठवा. आता व्हॉट्सअप बऱ्याच ठिकाणी आपला नंबर आहे, माझा फोन नंबर आहे, तर फक्त तुम्ही व्हॉट्सअपला सांगा, ताई आपलं नाव सांगायचं, ताई माझं असं असं नाव आहे, मी ह्या ठिकाणी, आपलं सांगायचं, आपलं नाव सांगायचं, आपलं गाव सांगायचं, पिनकोड सांगायचं आणि आपलं किती पाठ, कोणते किती पाठ केले, किती माळी जप केला, हे आपण तुम्ही मला व्हॉट्सअपला पाठवा. तर असं आपल्याला करायचं आहे. आणि तुम्हाला याच्यावर नाही जमलं व्हॉट्सअपला तर तुम्ही कमेंटमध्ये, एखाद्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकलं तरी मी नोंद करून घेईल आणि ती संख्या तिथे नोंदवून देईल. आणि तुम्हाला जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तिथं करून द्या, काय प्रॉब्लेम नाही. पण नसेल तर तुम्ही येते किंवा तुमच्या जवळपास तुमच्या गावाला जे केंद्र असेल त्यांचा एखाद्याचा नंबर असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्यांच्याकडे नोंदवा. कारण की तुम्ही माझ्याकडे नोंदवलं काय, त्यांच्याकडे नोंदवलं काय, शेवटी ते आपल्याला दिंडोरीलाच नोंदवायचं आहे. सगळ्यांची सेवा तिथंच जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथे नोंद त्यांच्याकडे पण नोंदवू शकता किंवा माझ्याकडे नोंदवू शकता किंवा पूजाच्या कमेंटला पण टाकू शकता. पूजाला मी सांगून देईल मला पाठवून द्या असं असे. तर आपण जेव्हा आपल्या ह्या केलेच्या जे काही सेवा करण्याचा आपण जो काही नोंद करणार आहे आपल्या याच्यामध्ये, तर आपल्याला सुद्धा अब्जचंडीच्या पाठाच्या सेवेमध्ये आपल्याला नाही मोठा तर खारीचा वाटा तरी मिळेल. म्हणून आता आपल्याला हत्ती गेलाय, शेपूट राहिलेली, पण त्या शेपटाची सुद्धा आपल्याला सेवा करता येईल, त्या शेपटामध्ये सुद्धा आपल्याला सहभागी होता येईल. म्हणून आपल्याला त्या जी काही सेवा आपण करत असेल तरी आपण नक्की नोंदवा, म्हणजे आपल्याला त्या सेवेचं पुण्य लागेल. आणि बघा ही सेवा जी आहे ना ही देश कल्याणासाठी होती. आता आपण देशातलंच रहिवासी आहोत ना, मग ही सेवा आपल्या सर्वांच्याच कल्याणासाठी आहे ना की आमच्या सगळ्या आपल्यासाठी म्हणजे आमच्यासाठीच आहे असं नाही, सगळ्यांसाठी आहे. जी काही स्वामी करताय, जे सेवेक स्वामींची सेवा करतात किंवा जे माऊली संकल्प करताय, जे सेवेकरी आहे त्यांच्यासाठी पण आहे, जे सेवेकरी नाही त्यांच्यासाठी पण आहे, जे आस्तिक आहे त्यांच्यासाठी पण आहे, जे नास्तिक आहे त्यांच्यासाठी पण, सगळ्यांच्या कल्याणासाठी ही सेवा होती. आता माऊली बऱ्याच वेळा खूप तळमळ करतात, ते बऱ्याच वेळा म्हणतात की आपला जर हे पाठ झाले असते, अगोदरच पाठ झाले असते तर भारत चीन युद्ध झालं नसतं, त्यानंतर भारत पाकिस्तान युद्ध झालं नसतं, त्यानंतर करोना आला नसता. म्हणजे त्यांनी सांगितलं की हे आले नसते. आणि हे आपण महा म्हणजे जे काय आहे महाराज हे संकेत देत असतात, माऊलींना संकेत देत असतात, म्हणून माऊली हे अगोदरच सेवेचं हे करत असतात आणि म्हणून मग त्याच्यामुळे जे पुढे येणारे संकट असताना हे टळत असतं. आता तुम्हाला एक थोडक्यात व्हिडिओ जरा मोठा होईल, अकरा मिनिटाचा झालाच आहे, एक छोटंसं उदाहरण देते बघा. जेव्हापासून दोन हजार सात पासून ही सेवा चालू आहे आणि केंद्रामध्ये रोजचे म्हणजे भरपूर पाठ होता. आता केंद्रामध्ये पण कशा असतात बघा, हे सगळे म्हणते ना एक्क्याण्णव एक्क्याण्णव कोटी पाठ हे सगळे केंद्रातल्याच लोकांनी केलेले, बाहेर कोणीही केलेले नाहीये. कारण की बाहेर केले पण असते पण त्याची कधीच नोंद नाही, केंद्रातच नोंद होते, केंद्रातल्याच लोकांनी केलेले आहे, जे सेवेकरी केंद्रात येतात त्यांनीच केलेले आहे. तर माऊलींनी सांगितलेलं होतं की, आणि ते बघा दोन एकोणावीसशे नव्याण्णव लाच नव्याण्णव एकोणावीसशे नव्याण्णव का नव्वद असं, आता मला पूर्ण लगेच नव्वद नव्याण्णव असं काहीतरी आहे, त्या ज्ञानदान भाग एक आहे ना त्यावेळेचं नव्याण्णवचा का नव्वदचा आहे, तर त्याच्यामध्ये त्यावेळेला दिलेलं होतं माऊलींनी की असं असं संकट येणार आहे देशावर, असं असं संकट येणार आहे, त्यामुळे आपल्या देशाचं कल्याण करायला म्हणजे आपल्या देशाचं कल्याण करणं किंवा आपल्या देशाचा बचाव करणं हा आपल्या हातात आहे. तर त्याच्यासाठी त्यांना अगोदर माहित होतं म्हणून त्यांनी ते संकल्प केला. आणि खरोखर बघा की हे आलं, करोना आला, म्हणजे जागतिक, त्यानंतर जागतिक मंदी पण एक वेळेला आली होती बघा, जागतिक मंदी आली होती त्यावेळी खूप जणांना खूप हे झालं, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या कंपन्या बंद पडल्या, त्यावेळेस पण खूप काही लोकांना त्रास झालेला होता. तर हे पण असं म्हणजे होणार नाही म्हणूनच केलेलं होतं, परंतु आपण सगळ्यांनी साथ दिली नाही आणि सेवेकरी मात्र किती करून करून किती करणार, तरी ते आता इतके दिवस चाललं, ते सगळ्यांनी जर केलं असतं ना लवकर झालं असतं आणि लोक आपल्याला हे संकट आले नसते. पण जाऊ द्या, असू द्या, आपल्या नशिबात जेव्हा असेल सेवा करण्याची योग तेव्हाच आपल्याला ही सेवा करायला मिळत असते. म्हणून आपण आता आता मनावर घ्या आणि आपण नवरात्रापासून जास्तीत जास्त आता आपल्याला दुर्गा सप्तशती, आपल्याला जे पण आवडेल, आता दुर्गा सप्तशती नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती करा, त्यानंतर आपण इतर वेळेला स्वामी चरित्राचे संकल्प, स्वामी चरित्र पाठ करा, मल्हारी सप्तशती संकल्पयुक्त करा. त्यानंतर काही माळींचा जप असतो, तुम्ही त्या माळी संकल्पयुक्त करू शकता. हे आपल्या देशाचं कल्याण, देशाच्या मानवजातीचं कल्याण म्हणजे आपलं कल्याण आहे. कारण की आपण देशात राहतो, आपण आपण देशातले मानव आहोत, म्हणून हे आपल्याच कल्याणासाठी आहे. परंतु आपण ही सेवा करून जेव्हा आपण तिकडे केंद्रात नोंदू तर आपल्या एक अब्ज पाठाचं किंवा शंभर कोटी पाठाच्या सेवेमध्ये आपला सहभाग असणार आहे आणि आपल्याला ते पुण्य मिळणार आहे. म्हणून आपण इतकं म्हणजे मला सुद्धा खूप असे तळमळ, मला खूप म्हणजे कधीचा हा व्हिडिओ बनवायचा होता, परंतु का कोणास ठाऊक तो बनलाच नाही. आणि आता मात्र आहे ना बनव आता मात्र तो बनवायला मला मिळाला. म्हणजे कदाचित ती काय आधी स्वामींचीच इच्छा असते, काय सगळ्या गोष्टी स्वामींच्या, आपण फक्त आहे ना प्यादे, आपण जे काय याच्या म्हणतो ना अं, कठपुतले आहेत आपण, ते स्वामी आपल्याला फिरवतात. जसं आपल्याला स्वामींना जे करून घ्यायचं असतं आपण फिरवतो, आपल्याला स्वामींनी इकडे तिकडे जिकडे ढकललं, जे बोलायला सांगितलं ते जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा हे सगळं स्वामींची इच्छा असते ते बोल बोलल्या जातं. असं नाही की माझी इच्छा, माझं खूप आता माझा स्वतःचा अनुभव आहे की मला मी व्हिडिओ तीन चार टायटल घेऊन बसते, मला हे बनवायचं ते बनवायचं. आणि माझ्या कधी कधी काय होतं, कधी कधी असं होतं की मला त्या व्हिडिओ जो टायटल घेतला मला त्यावेळेस लोक असं सुचतच नाही ते बोलायचं, कारण की तेव्हा स्वामीची इच्छा नसते. आणि एखादं मी पॉइंट घेतलेला पण नसतो त्या याच्यावर बोलते, त्यावर व्हिडिओ बनवते. म्हणजे याचा अर्थ स्वामींचीच इच्छा असते, ते सगळ्या गोष्टी असतात स्वामींच्याच. म्हणून आपण काही पण केलं स्वामींवर सर्वस्व आपलं स्वामींवरच असतं, सगळं आपण स्वामींच्याच याच्याने हालचाल करत असतो. तर असो, आज स्वामींची इच्छा असेल म्हणून ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा स्वामींचा निर्णय असेल. पण आपल्याला ह्या सेवेमध्ये अवश्य सहभाग व्हायचा आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. थोडी आता थोडी आहे, नऊ नऊ कोटी पाठ आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याकडनं जेवढे जास्त होईल तेवढे आपण करायचे आहे आणि ती सेवा नोंदवायची आहे. तर तुम्ही असं नाही का आता तुम्ही नवरात्राचे पाठ माझ्याकडे पौर्णिमेनंतर नोंदवा, परत तुम्ही नंतर स्वामी चरित्र करणार असेल, जे काही करत असेल तुम्ही तसे तसे टप्प्याटप्प्याने जसे जसे तुमच्याकडे पाठ होतील तर तसे, म्हणजे एक एक पाठाची नोंद नका करू. अकरा चौ म्हणजे चौदा असे काही झाले ना मग ते नोंदवा. म्हणजे कसं एक एक पाठाचं मग पुन्हा ते गोंधळ होऊन जातो. त्याविषयी काहीतरी तुमचे असे संकल्पित झाले, पण चौदा झाले, एकावन्न झाले, एकवीस झाले, अठ्ठावीस झाले, असे नोंदवा, म्हणजे आम्हाला पण ते नोंदवायला सोपं जातं. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.